तेच ना हो, पाऊस बघा इतका जोरात पाऊस चालू होता, भिजून भिजून अख्खी कोरडी झाली मी, तरी माणूस मला घ्यायला आला नाही अजून.
मग घरी फोन नव्हता केला का तो?
फोन करायला माझ्याजवळ फोन तर असावा, घरी विसरून राहिला होता.
अच्छा अच्छा अच्छा.
चला या की. ओ तुम्हाला काही लाज बीज वाटतंय का? हा? तुम्ही घ्यायला कसं नाही आले मला? हा इतका पाऊस जोरात चालू होता, अख्खी पावसात भिजून कोरडी झाली मी, तरी तुमचा पत्ता नाही आणखीन घ्यायला. हे परक माणूस मला सोडायला आला इथं दारापर्यंत.
अहो लय भिजली ती बाई, लय भिजली पावसात. मी जर नसतो की ना तर तुम्हाला सांगतो जितकी बेकार हालत झाली ती तर पूर्ण अशी थरथर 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 करीत होती ती. तिला आहे ना इशीची हवा दिली गरम, तेव्हा ती थंडी गेली.
कोरडी झाली मी अख्खीच्या अख्खी. काय तोड करून बघता इकडं तिकडं. हा
पेट्रोल नव्हतं ना गाडीला.
माझी बाय माणूस सोडी जायची नाही पाणी पावसाची एकटी.
मग काय,
एवढलं पाणी होतं रस्त्यावर.
चला घरात, नका थांबून राहू इथं. म्हणत सुद्धा नाही, भिजल्यास एवढी कोरडी झाल्यास का ओली आहे, चल घरात काहीच नाही.
येऊ का मग मी?
अहो चला ना तुम्ही पण काही चाय पाणी नाश्ता बिष्टा करून जावा.
बरं बरं ठीक आहे ठीक नाही.
चला, एवढी मदत केली तुम्ही. आणि <laughs> चला चला, येताय का का जाता त्यांची गाडी घेऊन वापस मला आणायला?
बरं बरं चालेल.
या चला चला, या या <laughs> या ना मध्ये या. बसा बसा बसा, त्यांना काय विचारता मी सांगते ना तुम्हाला.
बसू का याच्या बसू?
बसा बसा.
म्हणजे तुमच्या पुढे ते बोलते नाही बा.
<laughs> बसता का? बसा.
काम नाही काय करतात ऐकू ना?
शेती आहे ना आमची,
अच्छा
टमाटे लावलेले.
बरं बरं.
टमाटर तोडायला जाता का शेतामध्ये? शेतात आपल्या? हा
त्यांच्या समोर काय बोलते तू एवढी?
तुम्हाला ना पाहुणा गेला का मग सांगते नंतर तुम्हाला, त्यांच्यासमोर काय बोलते ना आता नाही बोलणार नंतर. हा बसा पाहुण्यासोबत बोलत.
हा पाणी आण ना त्यांना.
हा पाणी बिणी आणते मी, तुम्ही बोला.
हॅलो, कधी? अरे बापरे, एवढं? मग आता हा तर मा कसं काय होईन? हा का? कधी? आज दुपारी? बाबा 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 बाबा. आता रे मग नाही ना, चुकून नाही ना, चुकून नाही ना, चुकून नाही ना.
बरं बरं बरं.
हे हे घ्या पाणी.
पाणी ना कमावलं, पाच तोंडचं पाणी पळालं.
काय झालं? अ?
तो म्हण नसतं न्यायला आलो ना आणून घालत एवढंच मी घरी पोचलो असतो.
हा. पण झालं काय?
ते आमच्याकडे ना, आमच्या गावाच्या 4-5 किलोमीटर पुढे ना, डायरेक्ट रस्ताच वाहून गेला आहे
हं. ओ अरे देवा. हा.
पावसाने.
मग आता तुम्ही कसं जाणार?
हा ना, आता काय करायचं, तिथली मोठी पंचायती आहे.
अरे देवा.
रस्ता बंद झाला डायरेक्ट जाणे येणं.
हम्म.
10 किलोमीटर मागे आमच्या गावाचं मागं.
मग हो, आता काय करायचं आता?
बघा एखादं लॉजवर वगैरे थांबून जावं काय.
लॉज नाही ना तुमच्या इकडं कुठं?
हो हो.
आहे कुठं लॉज आहे?
लॉज आहे ना.
कुठं?
रस्त्यात आहे ना, मी दाखवतो.
नाही, लॉजवर नका लॉज.
ऐका ना, मी काय म्हणते, तसं बी पाहुणा चांगला दिसतोय आणि एवढी मदत केली हो तुमच्या बायकोला, काही वाटतं का तुम्हाला लॉजवर राहा म्हणून सांगायला? थांबून घ्या मग आजची रात्र, काय व्हायलंय, सकाळी जातील उठून, हे की नाही? हं? जाऊ द्या, घ्या, काय होतंय.
इकडे इकडे.
काय झालं?
नको थांबू, रात्रीचं कसं काय अनोळखी माणसाला घरात घेती? हं?
काय व्हायलंय? एक तर माणूस आहे, दोन दोन असते तर विचार केला असता आपण. हं? खायला प्यायला काही नाही, त्यांनी जेवण करून आलेले वाटतं. मी विचारलं होतं तर ते काय पाणी बी पिणं झालं बघा. आणि काय नाही उगा झोपू द्या, तुमच्याजवळ झोपवा खाली.
अगं जागा कमी आहे.
मग तुम्हाला काय वाटतंय का नाही थांबू द्यायचं त्या माणसाला इथं? अहो ते बी काय विचार करत माहिती आहे का, एवढी मदत केली ह्या बाईला आणि एक रात्र झोपून घ्यायला एवढा त्रास व्हायला का, असं नावं ठेवतात नंतर लोक.
बर ठीक आहे दा.
बरं, मी काय म्हणतो भावने, तुम्ही लॉज म्हणतात ना, लॉजचे पैसे मी तुम्हाला देतो, मला राहून दे रातभर.
हा.
अहो नाही नाही, पैशा विषयाच काय नका बोलू तसं.
नाही नाही नाही,
हं. काय झालं बा?
पैसे देताय ना, घेऊन घेऊ ना.
हा मग घ्यायचं का पैसे मग?
घ्या ना, काय होत?
अहो चांगलं वाटतंय का असं?
काय नाही होत.
किती भाडे?
2-1 हजार रुपये घेऊ आम्ही.
चल.
हा आहे मोठा माणूस आहे.
हो अहो
म्हणजे
हा तर चला मग, झोपायची सोय करू काय?
चांगलं आहे पाहुणा खरंच. हो आता तसं पण
हां, दर चावी ठेवा माझ्यावर.
हा.
रात्र झाली आता खूप, तसं पण टाइम पण लय झाला हो.
आतर आतर.
द्या द्या इकडे चल.
मी आतरू काय?
हो करा ना, तयारी करा.
हे लावू का घर लावू?
नाही तुम्ही बसा बसा, आम्ही लावतो.
नाही नाही, आम्ही लावतो ना. हा हा खाली हा.
नाही, मी खाली झोपतो, तुम्ही वर झोपा.
हो.
मला खाली झोपा आवडत.
बर.
हो का? बरं बरं.
हां, मला खाली झोपा खूप आवडते. काय मी आमचा लय मोठा बंगला आहे ना, मी खाली झोपतो.
हा.
तुम्ही मदत करू बघा,
हां मग.
नाही,
परक माणूस मदत करू
<laughs>
पैसे देत
लागते काय हो तुम्ही पण.
हा, नाही पैसे.
पैसे देत आहे ना ग.
हो ना हो ना, करा करा मदत
हां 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 हां.
हा, झोपा काय.
करा त्यांची. हो चालतंय.
हा
तुम्ही काय करा, तुम्ही दोघं जण खाली झोपा, मी वरती झोपून
हा हा.
चालेल चालेल.
घेते.
तुम्ही वर झोपा, खाली झोपा.
आ?
तुमच्याजवळ झोपतो ना?
हा झोप.
झोपा.
झोप मग हा?
हो हो, झोपा.
उशाला घेऊ काही?
हो हो, घ्या घ्या.
हा, घ्या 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 घ्या.
पांघरायला.
म्हटलं पाऊस लयच बेकार चालू आहे.
खूप पाऊस आहे आमच्याकडे आहे ना, सगळे लोक अटकून बसले. माझं लय भाग्य आहे थोर, माझं भाग्य चांगलं, तुम्ही या बाईला आणलं म्हणून मला इकडे सोय झाली, आसरा झाला.
हा.
नाही तर मला गाडीतच खोंड मोंड करावं लागली असती. गाडीत गाडीत हो.
झोपावं लागलं असतं.
अहो झोपा ना, त्या पाहुण्याला झोपू द्या ना.
हा. हो.
किती तुम्ही पण बडबड करत बसता हो. झोपता का? उगाच डोकं लावत बसतात आलेल्या पाहुण्याला, आलेल्या लोकाला. काय झालं तुम्हाला, झोप नाही येते का?
नाही काय नाही, ते एक उंदीर खाडबाड करायचं लय इकडं.
हो का?
उंदीर आता उंदीर.
का तुम्ही का उठले?
काय झालं?
ते ना
अहो काय नाही, ते उठून बसले होते ना.
ते ना डायरेक्ट तोंडावर उंदीर पळाला माझ्या.
<laughs> नाही, आमच्या घरामध्ये आहेत तर 2-3 उंदरं, थोडं जपून झोपा.
वर झोपता का?
नाही बरे बरे खाली वर.
झोपा.
मग तू खाली झोपली असती, त्यांना वर झोपवलं असतं.
नाही नाही बरे बरे. आता गेला तो उंदीर, आता परत नाही येत.
गेला गेला उंदीर गेला.
झोपा मग.
आहे उंदीर आहेत आमच्याकडे. एक उंदीर लय मोठा आहे.
हा झोपा झोपा.
काळा उंदीर आहे.
हम्म. काळा कलर पाहिला का तुम्ही?
हम्म. बरं मी काय तुला एक बोलायचं आहे.
हा बोला ना.
मी काय म्हणतो, 2000 द्यायला कबूल केली ना, आणखी 3000 म्हणजे 5000 करून देतो.
हा. हम्म. का हो, कसले पण?
मला इकडे झोपू द्या वर.
हो नाही नाही, इथं असं कसं, आणि माझा नवरा उठला तर दोघांनाही मारून काढेल तो.
नाही त्याला म्हण मग झोपले पाहुणा खाली झोपेत नव्हते असं.
<laughs> नका हो, माझा नवरा इथं असताना.
तेवढे तेवढे घ्या.
अहो
का हो?
ए अरे एकाच का इकडं आली का?
अहो पाहू नका, ते 2000 रुपये कमी वाटले त्यांना, ते द्यायचे तर 3000 आणखी वाढवून देतो म्हणाले, हे सांगायला आलते इथं ते.
म्हणजे 5000 देत आहे का?
तुम्हाला 5,000 द्यायचे, 5,000. कारण नाही ना, माय लय मस्त सोय झाली.
हं.
सोय झाली का?
हो, लय मस्त, एकच नंबर सोय झाली.
अहो, आम्ही काय एवढी जास्ती सोय बी नाही केली ना.
<laughs>
हा, तुम्हाला जेवण नाही दिलं, हे चादर दिली साधी, काय नाही दिलं हो?
नाही तरी मग माझ्या पाहतानाच पोट भरलं असं. <chuckles> हो हो हो.
हो का? पाहून पोट भरलं म्हणजे?
काय हो?
तुमचं घर बीर असं मस्त.
हा, साधच आहे.
<laughs>
मला मला लय आवडली बाई, बाई लय आवडली.
काय?
हम्म.
म्हणजे
स्वभाव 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 स्वभाव.
स्वभाव चांगला आहे म्हणूनच केली ना मी तिला.
हा, चांगली चांगली.
मग
म्हणून मी सुद्धा आणून घातली ना.
हा हा.
एखादी काळी बिळी बाई असते ना, मी नाही आणून घातली.
का हो असं?
मग तुम्ही रंगाबद्दल बोलताय का स्वभावाबद्दल?
नाही, स्वभाव चांगला, रंगही चांगला आहे.
हा,
हा, दोघी गोष्टी.
झोपा मग आता, आणखीन टाइम थोडा राहिलाय बाकी.
मग सकाळी द्या जाताना 5000, आता घ्या झोपून.
हो हो हो.
हा, चांगलं पाहिलं का?
हा.
<chuckles> चांगला आहे पाहुणा. हं.
ते हा,
मला मला जरी बोलले असते ना 5000 देणार आहे तरी चाललं असतं.
आपण मग तुम्ही झोपत होते ना, झोप मोड आहे पाप आहे.
हा, ही जागी होती का?
हा, जागी होती.
अहो नाही, मी असंच थोडंसं आळस देत होते, इकडून इकडे तोंड केलं, मला ते दिसले उठलेले लगेच, म्हणून बोलले मी त्यांना.
जागी आहे का तू? बर, काय हरकत नाही, काय हरकत नाही. झोप झोप.
हा, झोपा झोपा.
ते कसं आम्ही इथून बोललो तर पण तुमची झोप मोड झाली असती.
हा.
हा, नाही बरोबर.
म्हणलं मग काय तुम्हाला झोपू द्या. <chuckles>
नाही नाही. पाहिलं का?
<chuckles> झोपा.
हा.
आपले विचार चांगले, वाईट विचारचा माणूस नाही, आपले चांगले विचार.
हं. हं.
भगवान.
मी काय म्हणतो, मागं 5,000 कबूल केले ना, हं?
हा.
आता 10,000 घ्या.
अहो काय बोलताय तुम्ही?
फक्त मला वर झोपू द्या.
अहो तुम्हाला का वेड लागला का? वरती झोपू द्या, वरती झोपू द्या, काय बोलताय? माझा नवरा घरातच आहे आणि तो जर उठला तर ना.
11 घ्या.
अहो, नाही नाही.
मी काय म्हणतो, 11 घ्या, 11:30 12 घ्या, चला झोपू द्या वर.
हं.
बरं 15 घेते का? 20 घेते का? 21 केले चल झोपू दे मला बरं.
ठीक आहे, चालतंय. या या, झोपा झोपा.
हं? हं? नाही, 21 देऊन टाकतो.
चालतंय,
मग काय अडचण नाही का?
या ना, झोपा ना.
हां हा झोपायला सुरू करायची.
हो
ओय.
हो.
काय ग?
आ, आ, हं.
अहो ते सकाळ झाली ना, तेच मला उठवण्यासाठी हे वरती म्हणजे इथं आले होते. मला उठवलं त्यांनी आणि मीच तुम्हाला आता उठवणार होते तर तुम्हीच उठले.
सकाळ झाली?
हा हा झालं झालं.
हो झाली. आणि ते आता त्यांना जायचंय ना, तर तेच सांगण्यासाठी बसले होते माझ्याजवळ. काय झालं?
सकाळ झाली ना?
हो झाली का?
झाली झाली.
बरं झालं.
आता आहे ना तिकडे रस्ता फुटलाय ना तिथपर्यंत जातो गाडी घेऊन आणि तिकडून पुढे आहे ना जातो पाय पाय मग आता घरी.
हा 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 हो हो हा हा मग तसंच करावं लागेल ना.
हम्म.
पण आता तुम्हाला व्यवस्थित वाटलं ना?
लय लय मजा, लय मजा.
रात्र चांगली गेली ना?
एकदम आनंदात रात्र गेली आनंदात.
हो, नंतर उंदीर नाही आला ना?
नाही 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 ना तू उद्या नाही नाही उद्या नाही.
नाही दिसला ना? बरं मग ते आपले पैसे
पैसे फोन पे मारत होतो ना.
फोन पे कुठं आता?
नाही ना, कॅश देऊन टाका.
कॅश देऊन द्या.
नाही आता आहे ना एवढी कॅश कशी संकट होत नाही. फोन पे नंबर आहे का तुमचा?
मग लगेच मारा.
हं.
हा लगेच मारून घ्या, म्हणजे कसं.
आता तुम्ही अनोळखी आहे ना.
हो
नाही लय
बरं.
ना हो ना,
लांब आले.
हा
तेच ना.
हां.
अहो ते मी काय म्हणते, पाहुणे तुम्ही ते 21,000चं डन केलं ना, तेवढे करून टाका.
काय?
तुम्ही किती मारले होते?
मी 5,000 बोललो.
हां
अहो नाही, तुम्हाला ऐकायला नाही आलं नीट. ते 20,000 बोलले होते, मग मी म्हणलं आणखीन थोडेसे वाढून द्या 21,000, मग नंतर त्यांनी डन केलं.
21 मध्ये झालं होतं का?
हा तुम्ही ते कसं झोपेत नीट नाही ऐकलं ना.
हो द्या 21 टाकून द्या.
हा टाका हो 21.
जरा मग काय. हो आले का?
आले आले. हा
येस.
धन्यवाद बरं का.
खरंच पाहुणा लय चांगला आहे बरं का.
हो म्हणजे तुम्ही माझ्या बायकोला घरी सोडलं, हा वरून 21,000 दिले.
हो.
बाप रे बाप.
ती जुनी म्हण होती, जुनी म्हण
काय?
हम्म.
पूर्वी आई घातली मुंबई पाहिली.
काय हो,
हा ऐकलेली मन ऐकलेली.
ऐकली ना तुम्ही?
हां हां हां.
जाऊ द्या मग मला.
तिचं काय आता
नाही ते त्याच्या गोष्टी घडल्या असं.
कुठं?
नाही तुमच्याकडे चांगलं झालं ना, लय मजा.
चला मग
हां.
चला.
चला त्यांना गाडीजवळ सोडून देऊ ना.
हं?
नाही गेला असं मग मी एकटा काय
येऊ का मी पण?
नाही सोडतो. नाही मी सोडतो.
सोडता का?
हा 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 झोपून घ्या.
मग मी थोडा वेळ झोपू का आणखी? हो ठीक आहे.
आलो कधी ते परत म्हणजे परत बस चक्राला जर आलो ना तुमची गाडी गेला हेच आहे ना असं.
काय?
या, काय तसं काही नाही, फक्त मुक्कामाचे 21,000 लागते, एवढं लक्षात
हा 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 हा,
<laughs>
ठेवा.
हा.
नाही नाही, हा लक्षात आलं, लक्षात.
हा, पैसे घेऊन या, तसं काही नाही.
हा.
या मग हा.
हा, पुढच्या वेळेस येताना 21,000 घेऊन या.
हा गतुडच.
हा, बिंदास यायचं.
कमी नाही जास्त, उलट 10-5 वाढावंच लागते, कारण मग एकदा बोली चालू झाली ना तर वाढून जाते.
हा, तो उंदीर त्रास देत होता ना, त्याला मारून टाकतो.
हा, मारून टाक.
हा, तो तुमच्या नाकावरून गेला तर.
बरं झालं नाकाला जमला नाही माझ्या. नाका जमला असता लय पस्तावा झाला असता.